रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत एल्बो लेंथमध्ये पफ sleeve design म्हणजेच फुगा bahi design मी तुम्हाला दाखवणार आहे, ती देखील इलास्टिक सोबत. इलास्टिक लावून आपण फुगा बाही कशा पद्धतीने बनवू शकतो, कापड किती लागतो, उंचीला किती, रुंदीला किती, कसं काय घ्यायचं असतं, प्रत्येक साईजनुसार तुम्ही कशा पद्धतीने स्लीव बनवू शकता याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दिलेली आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आवडला व्हिडिओ थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर हे बघा, मी ब्लाऊज जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे, फ्रंट आणि बॅक. सिंपल असे मी गोल गडे घेतलेले आहेत मागे पुढे. आता आपण स्लीवसाठी नेट घेतलेला आहे. तर मला कस्टमरने अर्धा मीटर नेटचा कापड आणून दिलेला आहे. याला दोन्ही बाजूला बघा कटवर्कची बॉर्डर आहे नेटला. तुमचा प्लेन जरी असेल तरी काही हरकत नाही, तुम्ही अशा पद्धतीने अर्धा मीटर कापड घेऊ शकता. म्हणजे बघा, तुम्हाला पफ स्लीव बनवायची आहे तर तुम्ही 32 ते 36 मापापर्यंत अर्धा मीटर कापड घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे इथे इलास्टिक. तर मी हा जो अर्धा मीटर कापड होता तो डबल फोल्ड आहे, त्याला अजून एकदा फोल्ड करत आपण बाहीसाठी घडी घातलेली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, इथं आपली कटवर्कची बॉर्डर आहे म्हणून खालून आपल्याला फोल्ड करण्याची गरज नाही. तर मी डायरेक्ट 1.5 इंच असं 1.5 इंचावर मार्किंग करते. तुमची जर का नेट प्लेन असेल आणि मग तुम्हाला खालून फोल्ड करावं लागेल तर तुम्ही 2 इंच घ्या. माझं इथं डिझाईन आहे नेटवरती म्हणून मी 1.5 इंचावर पॉईंट लावलेला आहे. त्यानंतर वर आपल्याला स्लीव किती उंचीला घ्यायची आहे तेवढा पॉईंट लावायचा आहे. म्हणजेच आपल्याला इथं स्लीव घ्यायची आहे बरोबर 8 इंच तयार, तर मी 8.5ला पॉईंट लावला आणि घडीला मी असं 10 इंच म्हणजे जेवढा कापड येतोय ना तेवढाच इथं घेतलेला आहे. आता ह्या बाजूला पण आपल्याला निशाण लावायचं आहे आणि आर्महोलचा शेप देण्यासाठी आपण 4 वरती उतारचा पॉईंट दिलेला आहे. तर अशा पद्धतीने मी एकच शेप जो आहे ना तो देऊन घेतलेला आहे बाहीचा. आता पफ बनवण्यासाठी जे आपण पफ स्लीव बनवतोय ना तर आपल्याला रेग्युलर बाहीच्या वर बरोबर 2 इंच जास्त घ्यायचं आहे आणि त्यानंतर तो 2च्या पॉईंटपर्यंत आपल्याला बाहीचा आकार असा अर्ध्यापर्यंत मॅच करायचा आहे. 36 मापाचं ब्लाऊज आहे तर मी 10ची घडी घेतलेली आहे, म्हणजे घडीमध्ये मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि वर उंचीला 2 इंच वाढवून घेतलेला आहे. बाकी खालचा बॉटम जेवढा आहे तेवढाच आपण राहू दिलेला आहे. इथं आपण दंडघेराचं माप टाकलेलं नाही आहे. तर इथं बघा ह्या बाजूला 2 इंच मार्जिन आणि ह्या बाजूला 2 इंच मार्जिन असं आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे निशाण लावणं देखील गरजेचे आहे. तर का तर आपण इथूनच इलास्टिक लावून घेणार आहेत.
तर दंडघेर बघा 11चा आहे, तर मी इथे इलास्टिक कट करणार आहे 10 इंचाचं, म्हणजे 1 इंच फक्त तेवढं कमी घेणार आहे. 1.5-2 इंच जरी कमी घेतलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने तर मी 10-10 इंचाचे 2 इलास्टिकच्या अशा स्ट्रीप कट केल्या. त्यानंतर एक बाही आपण बाजूला ठेवली. आता ही उलट बाजू आहे, जे निशाण आपण 2चं लावलेलं आहे ते व्यवस्थित आपल्या डिझाईनच्या वर लावायचं आहे, म्हणजे 1.5 इंचाचा पॉईंट जिथं लावला तिथं. आता 2पर्यंत आपल्याला सरळ टिप घ्यायची आहे आणि तिथून पुढे इलास्टिक अटॅच करायला घ्यायचं आहे. इलास्टिक मी डबल टिपने लॉक केली. आता इलास्टिक लावताना बघा आपल्याला ताणून घ्यायचं आहे, असं ताणून जर आपण इलास्टिक लावून घेणार तेव्हाच आपल्या इथं छोट्या छोट्या ज्या चुन्या असतात ना प्लेट्स, त्या बरोबर पडत असतात. इकडच्या 2च्या पॉईंटपर्यंत मी ही इलास्टिक बरोबर अशी स्टिच केलेली आहे. बघू शकता किती सुंदर असा लुक आपल्या ह्या स्लीवला खाली मिळालेला आहे. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला देखील करायचं आहे. आता इथं वर बघा सेंटरला कट लावायचा आहे आपल्याला. प्रत्येक स्लीव डिझाईनच्या वेळेस आपल्याला सेंटर पॉईंट महत्त्वाचा असतो. इथं आता आपण बघा ओपन बाजूकडून 6वर मी पॉईंट लावलेला आहे. ओपन पार्टकडून मी 6वर पॉईंट लावला आणि तिथूनच मग मी प्लेट्स घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर आपल्याला हळूहळू एकदम छोट्या छोट्या एकदम कमी कापड येईल अशा प्लेट्स आपल्याला वर इथं घ्यायच्या आहेत. तर ह्या बाजूने पण आपल्याला तेवढाच 6 ते 7 इंच कापड आपल्याला एक्स्ट्रा सोडायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता किती सुंदर असं पफ तयार झालेला आहे. तर ही स्लीव मी आता इथं अटॅच करायला घेतलेली आहे. तर आपल्याला स्लीव बघा बॉडी पार्टवरती अटॅच करत असताना जर का थोडी कमी पडत असेल तर तुम्ही एखाद प्लेट आजूबाजूने काढून घेऊ शकता आणि व्यवस्थित अशी स्लीव तुम्ही अटॅच करून घेऊ शकता. नेटची बाही जोडताना खूप महत्त्वाची गोष्ट इथं सांगते तुम्हाला, एक खूपच एकदम म्हणजे महत्त्वपूर्ण टिप्स आहे जी तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचे आहे. नेटची बाही आपण केव्हाही लावून घेतो ना तर तिला आपल्याला दाबटीप द्यायची असते. दाबटीप म्हणजेच बघा हा जो जॉईंट पार्ट आहे ना तो आतमध्ये टाकायचा आणि मग वरून आपल्याला बॉडी पार्टवरती टिप द्यायची आहे, जशी की मी इथं देऊन घेते. बघू शकता अशा पद्धतीने. आता राहिलेलं जे ब्लाऊज आहे ना ते मी नेहमीप्रमाणे संपूर्ण ब्लाऊज छान असं फिटिंग करून घेणार आहे. तर दोन्ही बाया सेम आपल्याला अशा स्टिच करायच्या आहेत. तुम्ही बघू शकता बाहीचा लुक किती सुंदर असा इथं आलेला आहे. आतमध्ये जी मार्जिन आहे ती देखील एकदम परफेक्ट अशी टच झालेली आहे.
तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे
खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडं जरी महत्त्वपूर्ण वाटलं असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.